बघा, वीणा ताशी चाळीस किलोमीटर वेगाने जाते, मीनल ताशी बेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने स्कूटर चालवते. नितीन अडीच तासात एकशे वीस किलोमीटर जातो, अनंत पाच मिनिटात तीन किलोमीटर जातो. तर सर्वाधिक वेग कोणाचा असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द लेकरांनो गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. लक्ष द्या, प्रश्न कसा सोडवायचा सर. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं सरळ सरळ वीणाचा ताशी वेग आहे वीणा, आणि या वीणाचा वेग आहे चाळीस किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या, मिनलचा सुद्धा वेग दर्शवला, मिनलचा वेग बेचाळीस किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, पुढं गणित म्हणते की नितीन अडीच तासात एकशे वीस किलोमीटर जातो, म्हणजे इथं अंतर आणि वेळ दर्शवला. अडीच तासामध्ये एकशे वीस किलोमीटर हे अंतर आहे, अंतर भागीला वेळ बराबर प्राप्त होणारं उत्तर वेग असते. लक्षात घ्या, आता एकशे वीस त्यावर एक शून्य वाढवा म्हणजे हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. लेकरांनो, पंचवीस चूक शंभर उरले दोन झाले दोनशे, पंचवीस आठ दोनशे म्हणजे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा तुमच्या या नितीनचा वेग. नितीनचा वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. आता एक राहिला तुमचा कोण हो, अनंत पाच मिनिटात तीन किलोमीटर जातो. मग इथं मांडा मिनिट, इथं मांडा किलोमीटर. पाच मिनिटामध्ये तीन किलोमीटर जातो, एका तासामध्ये साठ मिनिटं असतात लेकरांनो. प्रश्न करा की तो साठ मिनिटात किती किलोमीटर जातो. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, अर्थात साठचा गुणाकार तीन सोबत छेदस्थानी पाच, हा समोर प्रश्न. बारा पंचे साठ म्हणजे बारा गुणिला तीन अर्थात छत्तीस किलोमीटर प्रति तास हा या प्रश्नाचं उत्तर, अर्थात त्या अनंतचा वेग सापडला.
छत्तीस किलोमीटर प्रति तास. याच्यातला सर्वाधिक वेगवान कोण? सर्वाधिक वेग कोणाचा हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर त्याचं उत्तर हे अठ्ठेचाळीस किलोमीटर नितीनचा. म्हणजे नितीन हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, मी फक्त निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा बनत नाही. आम्ही ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा अभ्यास आमच्या लेकरांमध्ये एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास भरते. लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.